मी इयत्ता सहावी शिकत आहे. सर्वप्रथम व्यासपीठावरील मान्यवर, सर्व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शाहिस्तेखानाची फजिती हा प्रसंग सांगणार आहे. मोगल साम्राज्याच्या विस राज्य विस्ताराला वेस मोगल साम्राज्याच्या मोगल साम्राज्याच्या मोगल साम्रा मोगल साम्राज्याच्या नर्मदा नदीपलीकडे विस्तार तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्य विस्ताराला वेसण घालण्यासाठी औरंगजेबाने त्याचा मामा शाहिस्तेखानाला दख्खनच्या मोहिमेवर पाठवले. प्रचंड मोठा लवाजमा आणि फौजफाटा घेऊन खान निघाला. वाटेत जी गावं, जी राज्य दिसली त्या सर्वांना विध्वस्त करून टाकले. शेवटी पुण्याजवळील चाकणचा किल्ला जिंकून पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या लाल महालात त्याने तळ ठोकला. हा सर्व प्रकार ऐकून शिवरायांनी खूप मोठा आणि जोखमीचा निर्णय घेतला, तो म्हणजे खानाला लाल महालात शिरून संपवण्याचा. हे काम खूप अवघड होते, कारण लाल महालात व अवतीभोवती खूप कडा पहारा होता. तरीही एके रात्री शिवराय व काही मोजक्याच मावळ्यांना घेऊन एका लग्नाच्या मिरवणुकीचा फायदा घेऊन शिवराय लाल महालात शिरले. लाल महालाचा कानाकोपरा माहीत असल्यामुळे शिवरायांनी शिवरायांनी लवकरच शाहिस्तेखानाच्या खोलीत पोचले. त्या तोपर्यंत महालात झटापट सुरू झाली. या झटापटीमुळे शाहिस्तेखान जागा झाला. तोपर्यंत शिवरायांना शिवरायांना पुढे पाहून तो खूप घाबरला व आपला जीव वाचवण्यासाठी त्याने सरळ खिडकीतून उडी मारली. शिवरायांनी चपळाईने केलेला वार फुकल्यामुळे शाहिस्तेखानाची तीन बोटे कापली गेली. या सर्व प्रकारामुळे मोगल साम्राज्य व औरंगजेब खूप घाबरले होते व हे हे स्वराज्यासाठी अधिकच फायद्याचे होते. जे राजे मोगलांच्या आश्रयामुळे शिवरायांना जुमानत नसत, ते राजे शिवरायांच्या या पराक्रमामुळे शिवरायांसमोर झुकले. एवढं बोलून मी माझे माझा प्रसंग संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.